भीमाच्या पायवाटेची जराशी धूळ मी आहे. नदी जरी नाही ओढ्यातली झुळझुळ मी आहे. उठा सारे विकासांनो, उठा जा फुला सारे. विकास बोधी वृक्ष जो जयाचे मूळ मी आहे. लवे लवचिक होऊनी लव्हाळा जरी मी वामन, लवे लवचिक होऊनी लव्हाळा जरी मी वामन, मला छळतील अशांसाठी उद्याचा सूळ मी आहे.
क्या बात.
जगायचं असेल तर तू सोड धाकर आणि मरायचं असेल तर तू डोळ झापर. अरे जगायचं असेल तर तू सोड धाकर आणि मरायचं असेल तर तू डोळ झापर. आणि येता कानी तुझ्या अन्यायाची हाकर, अनेक घरट्यामधून व्हावी पिल्ल एकर. भरररर जमा व्हावी पाखर, भरररर जमा व्हावी पाखर. सफेदी सामना हा रंग वाजरा, पापीन राधा मास धरुनी चिरा. जाग रे जाग आज भीमाच्या वीरा, अंगी पाणी नसेल तर बांगड्या भरा. या वाघाच्या पिलाला का शेळीचा धाकर, लाजावी लाज ठेवू उंच नाकर. भरररर जमा व्हावी पाखर, भरररर जमा व्हावी पाखर, भरररर जमा व्हावी पाखर, भरररर जमा व्हावी पाखर.
क्या बात है.